ओम साईराम. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चव्वेचाळीस साईजचं blouse paper cutting, sorry paper cutting झालेलं आहे, या अगोदर डिझाईन बघणार आहोत आज. तर हा जो भाग आहे गळ्याचा भाग, तो आपण बंद बाजूवरती अस्तरवरती ठेवणार आहोत आणि जशाच तसे आखून घेणार आहोत आणि कटिंग करून घेणार आहोत. तर अस्तरवरती अगोदर आपण हा भाग कटिंग करून घ्यायचा आहे, त्यानंतर ब्लाऊज पिसावरती. ठीक आहे, आता हे कटिंग करून घेते मी आणि हाच भाग आपण ब्लाऊज पिसावरती ठेवूया. पेपर कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो बघून घ्या मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने चव्वेचाळीस साईजचं बोट नेक ब्लाऊज पेपर कटिंग शिकवलेलं आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते त्या व्हिडिओचे. हां, तर बघा, अस्तर आपण जे कटिंग केलेला होता भाग अस्तरचा, तोच भाग आपण काय करणार आहोत, इथे बंद बाजूवरती ठेवणार आहोत आणि हा भाग आपण ब्लाऊज पिसाचा कटिंग करून घेणार आहोत. अर्धा अर्धा इंच आपल्याला हे साईडने ठेवायचं आहे. ओके, आता आपण ब्लाऊज पिसाचा पण हा भाग काढून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, डिझाईन कटिंग करूया. तर बघा, आपल्याला खालच्या बाजूला पट्टी किती ठेवायची तेवढं घ्यायचं आणि त्यामध्ये एक इंच ॲड करायचं, शिलाईसाठी लागणार आहे आपल्याला हे. ठीक आहे, आता इथं आपण गळा रुंदी किती घेतली होती, चार, तर चार इथे टाकून घेते मी आणि हा बॉक्स सरळ खालपर्यंत आखून घेते आणि जेवढा काही बॉक्स असेल आपला त्यामध्ये आपल्याला काढायचा आहे डिझाईन. ठीक आहे, तर मस्त असा आपण आता आकार देऊया गळ्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या गळ्याचे डिझाईन जे असतात बोटनेकमध्ये ते देऊ शकता इथे. ओके, तर गळ्याला आकार दिला. आता मी हे कटिंग करून घेते. मैत्रिणींनो, तब्येत बरोबर नाहीये, आठ दिवस झाले अजिबात बरं वाटत नाही, त्यामुळे जरा व्हिडिओ आहेत ना ते जरा लेट येत आहेत आपले, तर समजून घ्या. तर बघा, हा जो आहे आपला आतलील भाग तो आपला साईडला ठेवूया आणि अशा पद्धतीने आपला हा गळा दिसत दिसतो. ठीक आहे, आता आपण काय करूया, पेपर कॅनव्हास कटिंग करायला घेऊया, कारण पेपर कॅनव्हास लावून आपण गळा तयार करणार आहोत. तर बंद बाजू घेतलेली आहे, बंद बाजूवरतीच मी हा गळाचा भाग ठेवलेला आहे आणि जसा आहे तसं मी पेपर कॅनव्हासवरती पेनने आखून घेत आहे. आणि आता पेनने आखलेला गळा आहे तो आज खूप मस्त असा आखून घ्यायचा आहे, कारण इकडे तिकडे अजिबात सरकून द्यायचा नाही. आणि सा-, साईडने दीड दीड इंच तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी काय हरकत नाहीये. जर डिझाईन असेल तर बघा साईडने असं भरपूर ठेवलं तरी काय हरकत नाही, किती पण ठेवा तुम्ही, ते शिलाईमध्ये जातं, आपण ते कमी जास्त करू शकतो नंतर पुढे.
जर गोल किंवा चौकोनी असेल तर साईडने दीड दीड इंच घ्या. आता मी हे अंदाजे साईडने किती पण घेणार आहे, तसं काही नाही, फक्त जो आतील आपण गळे आखलेला होता तो बरोबर घ्यायचा आहे, तो इकडे तिकडे सरकून द्यायचा नाही. बघा मी आत्ता जस्ट कापते ना, तो बरोबर कटिंग करायचा आहे. आणि साईडने पेपर कॅनव्हास किती असेल तरी काही हरकत नाही, फक्त जो आतील गळा आहे तो बरोबर कटिंग करायचा आहे, कारण आतला भाग जो आहे तो आपला खूप छान आला पाहिजे. आता हेच आपण काय करूया, पिसावरती ठेवूया आणि हे कटिंग करूया. आता इथे आपल्याला काय करणार आहे, काय लागणार आहे, अस्तरचा पण कपडा लागणार आहे. आता मी जो आहे तो पट्टी काढून घेतलेला नाही आहे अस्तरचा, कारण की मी डायरेक्टच ठेवणार आहे आणि शिलाई मारून नंतर आतील कपडा कटिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पेपर कॅनव्हासची पट्टी काढणार आहोत. आणि काय करायचं, तुम्हाला जर सरळ शिलाई नाही आली, म्हणजे जसं डिझाईन आहे त्यावरती डिझाईन जर नाही आलं तर तुम्ही काय करायचं, असं पेनने आखून घ्यायचं आणि त्यावरती नंतर शिलाई मारायची, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे तो खूप छान येत असतो. त्यामुळे असं पेनने आखून घ्यायचं आणि त्यावर शिलाई मारायची. आता आपण आणि हे साईडने जे आहे हे बघा, हे एक्स्ट्रा भरपूर आहे ना, ते आपण हे दुमट टाकून शिलाई मारून घेणार आहोत. पुढे चला आता मशीनवर आपण हे घेऊन जाऊया. ठीक आहे, तर बघा आता आपण हे जे पेपर आहे कॅनव्हास ते बाजूला ठेवून देऊया जरा वेळ. आणि हा जो मागचा भाग आहे तर उलट्या बाजूवरती, ब्लाऊज पिसाच्या उलट्या बाजूवरती आपण हे अस्तरचा जो भाग आहे तो ठेवून घेतला. आणि आतील बघा, तुम्हाला जर डायरेक्ट शिलाई मारता आली तर द्या, मी डायरेक्टच शिलाई मारणार आहे, किंवा तुम्ही चॉकने आखून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. आता मी इथं डायरेक्ट शिलाई मारून घेते. बरोबर कपडा व्यवस्थित सरकून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट ही शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. इकडे तिकडे अजिबात कपडा सरकून द्यायचा नाही आहे. जसा गळ्याचा आकार आहे तशीच आपल्याला ही शिलाई मारायची आहे. ओके, तर आता आपण आतला कपडा जो आहे तो कटिंग करून टाकूया. अगोदर कपडा कट केला ना मैत्रिणींनो, नंतर शिलाई मारताना आपल्याला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे हा नंतरच कट करायचा. तर बघा आतला कपडा कटिंग करून टाकलाय मी. आता साईडने कडाने चारी बाजूने शिलाई मारून घेतली. ठीक आहे, आता आपण कॅनव्हास घेऊया. आता बघा कॅनव्हासच्या कडेने आपण ही शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, सगळीकडून शिलाई मारून घेतली. आता जे आपण पेनने आखून घेतलं होतं ना, त्यावरती आपण बरोबर ही शिलाई मारून घ्यायची आहे सर्व गळ्याला.
पेनने आखून घेतलं ना की इकडे तिकडे आपली शिलाई सरकत नाही आहे. नवीन मैत्रिणींना जड जातं, जो आपला गळ्याचा आकार असतो ना त्यावरती शिलाई मारायला, म्हणजे इकडे तिकडे शिलाई जाते, म्हणून पेनने आखून घ्या, नंतर शिलाई मारा. तर शिलाई मारून झाली, आतला कपडा कटिंग करून घेतला आणि पेपर कॅनव्हाची पट्टी तयार झाली, ती आपण मागील भागावर सरळवरती ठेवली. आणि आता परत आपल्याला काय करायचं, जो गळा होता आपला आतील पेनने आखून घेतलेला त्यावरती शिलाई मारायची, म्हणजे आपली जी पेपर कॅनव्हाची पट्टी आहे ती मागील भागाला जॉईंट होईल. व्यवस्थित ठेवायची आहे. आणि सगळीकडून तुम्ही इथं पिन लावून घ्या, टाचण्या असतात ना आपल्या, टाचण्या लावून घ्या, म्हणजे जी पट्टी आहे ना पेपर कॅनव्हाची इकडे तिकडे सरकणार नाही. आता मी व्यवस्थित पकडून मी ही शिलाई मारून घेतली सर्व गळ्याला. आता छोटे छोटे कट मारूया आपण इथे. हे बघा असे कट मारायचे छोटे छोटे, म्हणजे जी पेपर कॅनव्हाची पट्टी आपण तयार केली होती ना ती बरोबर मस्त अशी गळ्याच्या आकारामध्ये पलटी होत असते. तर आता आपण हे पलटी करूया, सर्व पेपर कॅनव्हाची पट्टी होती तयार केलेली ती उलट्या बाजूला पलटी करूया. खूप छान. आणि जे टोक असतात ना गळ्याचे ते पण असे मस्त आलेले आहेत, बघू शकता. ओके, आता आपण इथं काय करूया, जी लेस असते ना आपली पायपिंगची ती लावून घेऊया. तर बघा पूर्ण गळ्याला लेस लावून घेतली मी. आता साईडचा जो कपडा होता ना, शिलाई नसेल मारली तर शिलाई मारून साईडचा कपडा एक्स्ट्राचा कट करून घ्या आणि आपले पाठीचे टक्स आखून घ्या आणि ते पाठीचे टक्स शिलाई मारून घ्या. रेग्युलरच्या ब्लाऊजला मारतो ना आपण त्याच पद्धतीने पाठीचे टक्स मारून घ्या. त्यानंतर कंबरपट्टी लावून घ्या. खूप मैत्रिणी अस्तरच्या ब्लाऊजला कंबरपट्टी लावत नाही तर तर मैत्रिणींनो पाठीमागून ब्लाऊज उचलला जातो, त्यामुळे कंबरपट्टी लावाच तुम्ही, म्हणजे खूप छान येतो आपल्या पाठीमागचा ब्लाऊज उचलत नाही पाठीमागून, त्यामुळे कंबरपट्टी लावून घ्या अस्तरच्या ब्लाऊजला पण. तर कंबरपट्टी लावून झाली. आता आपण काय करूया, शोल्डर जोडूया. अगोदर दोन्ही भाग काय करूया, सरळ बाजूने शोल्डर जोडून घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला हे उलट्या बाजूला जोडायचे. हे बघा असे. ओके, पाव पाव इंचावरती सरळनी जोडले, त्यानंतर उलट्या बाजूने जोडले मी हे शोल्डर. आता आपल्याला इथं जोडायची बाही, तर नेहमीप्रमाणेच इथं बाही जोडायची आहे. आपण जे नेहमीप्रमाणे म्हणजे रेग्युलरच्या ब्लाऊजला जोडतो की नाही त्याच पद्धतीने इथं बाही जोडायची आहे. आता इथं मी तुम्हाला एका साईडला चेन लावून दाखवणार आहे. तर एका साईडची बरोबर फिटिंग करायची आहे आपल्याला, जसं की आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला फिटिंग करतो त्याच पद्धतीने इथं आपल्यालाही फिटिंग करायची आहे.
सरळवरती अगोदर कडेने शिलाई मारली मी, त्यानंतर उलटा भाग केलाय आणि कडेने शिलाई मारली. आता इथं आपण काय करायचं, दंडघेर किती असेल तेवढं माप टाकायचं. त्यानंतर इथे छातीचा चौथा, त्यानंतर कमरेचा चौथा, तीन पॉईंट जुळून घेतले तिरकी लाईन मारून आणि त्यावरती शिलाई मारली फिटिंगची. त्यानंतर आतील मध्ये मी एक दोन शिलाई मारून घेतल्या. आता या बाजूला बघूया आपण. तर या बाजूला आपण काय करायचं, बाही जोडून घ्यायची. इथं आपल्याला काय करायचं, चेन लावायची मैत्रिणींनो. बाही जोडून घेतली. आता आता आपल्याला काय करायचं, इथं डबल शिलाई मारली बाहीला मी. आणि बघा आता इथं जरा थोडं सावकाश दाखवते मी. एका बाजूची आपण फिटिंग केलेली आहे, आता दुसऱ्या बाजूला फिटिंगचं माप टाकायचं आहे आणि चेन लावायची. तर बघा व्यवस्थित ब्लाऊज अंथरून घ्यायचा. इथं आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी आपली जेवढी काय असेल तेवढं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर छातीचा चौथा जे सेंटर आहे आपल्या गळ्याचा तिथून आपण इथं छातीचा चौथा घेणार आहोत. त्यानंतर इथे कमरेचा चौथा, आता कंबर छत्तीस आहे, छत्तीसचा चौथा घेतला. आणि बघा जे आपले मुंड्याचं जे कपडा आहे आपला बाही जोडलेला तिथून सरळ खाली काय करायचं, अडीच इंच, हे बघा इथपर्यंत अशी मी खूण करून घेतली. आता आपल्याला इथे चेन लावायची. तर बघा दंडघेरापासून जे आपण अडीच इंचाचा पॉईंट काढला आणि चॉकने आखून घेतलं तिथपर्यंत आपली ही शिलाई मारायची आहे, बरोबर फिटिंगची डायरेक्ट. हां हे पहा इथपर्यंत शिलाई मारली. आता मी कपडा फिरवून घेणार, म्हणजे रिटर्न शिलाई वापस घेणार आहे ही साईडने अर्धा इंचाच्या अंतरावर. ओके, आणि थोडा एक एक इंचाचा कपडा ठेवून फिटिंगच्या साईडने, हे बघा इथून एक एक इंचाचा कपडा ठेवला आणि साईडचा कपडा कट करून घेतला. आता ही आपली फिटिंगची लाईन आहे चॉकने आखलेली. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे आपला उरलेला एक एक इंचाचा तो आपल्याला दुमडपट्टी टाकायचा आहे. आपण ड्रेसच्या कटला कसे आपण शिलाई मारतो त्या पद्धतीने इथे शिलाई मारायची. हे बघा अर्धा इंच दुमडलं, त्यानंतर आणखीन एकदा अर्धा इंच म्हणजे हे एक इंचचं गेलं आपलं इथं. आणि ह्याच्या कडाने शिलाई मारायची. जे आपण अर्धा अर्धा इंच दुमडलं ना, दुमडत दुमडत हे बघा असं दुमडायचं आहे अर्धा इंच आणि परत एकदा अर्धा इंच, जे आपण पॉईंट काढला होता ना तिथपर्यंत, जे आपली शिलाई आली होती वरची आपली फिटिंगची तिथपर्यंत. तर बघा या बाजूला पण हे अर्धा इंच दुमडलं आणि नंतर आणखीन एकदा अर्धा इंच म्हणजे एक इंच, हे पहा असं अर्धा आणि आणखीन एकदा. ओके, आणि कडेने शिलाई मारली. ठीक आहे, तर खूप मस्त आपली ही शिलाई झालेली आहे. आता आपल्याला इथे चेन लावायची. तर चेन कशी लावायची बघा, ओके, तर इथं हे बघा चेनचं तोंड जे आहे ते आपल्याला खाली ठेवायचे, लक्षात घ्या. हे पहा इथं असं अशी चेन राहणार आहे आपली आणि अशी ओपन केल्यावर अशी होणार आहे. ठीक आहे, तर बघूया चेन अगोदर आपल्याला चेक करून घ्यायची. हां, हे बघा थोडी मागे पुढे सरकल्याच्या नंतर लागते, बंद होते, परत ओपन होते, त्याच्यामुळे मागे पुढे केली मी जरा थोडी. आणि हे बघा आता चेनचं तोंड आहे ते खाली ठेवले कडेला एकदम, आणि इथं मी शिलाई मारली. आता जो कपडा आहे ना आपला त्याच्या अर्धा इंच कडेने शिलाई मारायची आपल्याला ही, आणि चेन बरोबर त्यावरती ठेवायची. चेन जिथं असेल ना ते जड होईल, मग आपला दाब म्हणजे शिलाई पडणार, त्यामुळे शिलाई शिलाई जिथे असेल तिथे चेन जरा थोडी इकडे तिकडे मागे पुढे करायची. तर बघा आता परत आपल्याला इथं कपडा फिरून घ्यायचा आहे बरोबर असा. हा, परत आपल्याला काय करायचं आहे, पावणे एक इंचापर्यंत आपल्याला ही आडवी शिलाई मारायची आहे, पावणे एक, आणि परत कपडा फिरून घ्यायचा आहे आणि सरळ खाली आपल्याला ही अजून एकदा शिलाई मारायची कडनीच. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये सेम त्याच पद्धतीने ही शिलाई मारायची आपल्याला. ओके, ते शिलाई मारून झाली आणि बघू शकता खूप मस्त आपली चेन परफेक्ट बसली. इथे एक हुक लावून घ्यायचं आणि कधी पण ब्लाऊज घातला ना आपण अंगामध्ये की हुकाने आपली चेन ओपन होत नाही, त्यामुळे कडेला एक हुक लावायचं. आता आपण कंबर बघूया, चेक करूया कंबर. तर बघा कमरेचा निम्मे छत्तीस होते की नाही आपली कंबर, तर निम्मे अठरा भरले आणि हे डबल आपले हे छत्तीस. तर अशा पद्धतीने आपली कमरेची फिटिंग बरोबर येत असते, हुक लावल्याच्या नंतर परफेक्ट बसते. आता आपण ब्लाऊजसाठी लटकन तयार करूया. तीन पदरे लटकन करणार आहे इथं मी. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत लटकनचे. खूप मस्त असा आपला ब्लाऊज स्टिचिंग झालेला आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. ज्यांना कोणाला घरात बसून बाहेर जाता येत नसेल आणि त्यांना ब्लाऊज शिवायची खूप इच्छा आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून खूप जणींना व्हिडिओची मदत होईल आणि घरी बसून शिवणकाम शिकता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. तर बघू शकता खूप मस्त असे आपले लटकनसुद्धा तयार झालेले आहेत. त्या ब्लाऊजला पण मी लावून घेतलेले आहेत हे, आणि ब्लाऊज पण आपला पूर्ण रेडी झालेला आहे. तर खूप मस्त असा आपला बोटनेकमध्ये चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज रेडी झालेला आहे. ठीक आहे, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.